स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं. लाईक करा, कमेंट करा. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा.
स्वागत आहे तुमचं. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं. भरपूर जण दिसताय वरती, पण कमेंट कोणीच करत नाहीये. कमेंट करा, लाईक करा. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. उतरा, शिशीवरून खाली उतरा, बोला, जेवण झाले का? उतरा, शिशीवरून खाली उतरा, एक एक लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. बोला, कमेंट करा. अरे बापरे, खूप कमी कमी होऊन गेले. लाईक करा, कमेंट करा. उतरा, खाली उतरा, बोला, कमेंट करा. इंग्लिश नाही असते मावशीला.
बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. उतरा, शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी.
जय शिवराय अलकाताई. साहेब, झालं का जेवण? हो हो, जेवण झालंय बरं का भालेराव भालेराव दादा. तुमचं झालं का जेवण? आत्ता जेवण झालं. भालेराव दादा काय कालपासून आलेच नव्हते लाईव्हवर. भक्तीताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. हाय ताई, जेवण झालं का भक्तीताई? हो, जेवण झालं माझं ताई. जेवण झाले का? हो, माझं पण जेवण झालं बरं का. भालेराव दादा एक कमेंट करता आणि त्यांना नजर होऊन जाते बरं का लगेच. लगेच पळून जाता. लाईक पण नाही करते, लगेच पळून जाते. लिंब बिंब उतरायचे का मग भालेराव दादा? काही नजर बिजर लागली असेल तर. भक्तीताई, आज काय काम चालू होतं मग शेतात? गाणं छान आहे ताई. कोणतं गाणं? देवीचं का? गाणं म्हटले काय? बरोबर. तेव्हा भालेराव दादा गेले पळून बरं का, लाईक पण नाही केली त्यांनी. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा.
तुम्ही काल घेतली पण ती काही अशी हेच होत नव्हती. रेंज नव्हती का काय?